सब केलं नाही तू. कमेंट टाक की मला, सब करते. कमेंट कुठं टाकली तू? माझ्या ह्याला कमेंट टाक, मी करते सब. चहा पिलास का नाही? चहा पिलास का? कमेंट कर, कुठं गायब झाला? लाईक केलं. नारद मुनी, स्वागत आहे आपलं. मग काय टाकली? लाईक कोणी केलं? मग काय रे देवा, निवळ सारखं करती. अरे ती तुझी आयडी वे. बर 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 बर. अरे ध्यानात नाही रे, ह्याच आयडीने केलं तर. 2 नंबर लाईक डन. चहा झाला का नारद मुनी? नारद मुनी, चहा झाला का? चहा झाला का नारद मुनी?
अवघड आहे, लय राग यायला लागलाय मला आता विचारायचं. गपरे. चहा प्यायला येतो तुमच्याकडे, या या. अजून ठेवायचा आहे चहा, आता ठेवणार आहे. ठेवणार आहे. नारद मुनी, ह्या राजला सब कराओ. पूनम दीदी कुठे आहे काय माहीत, मला फोन करते म्हणली, काही केलाच नाही. नारद मुनी, ह्या राजला सब करा. अच्छा, राज पाटील आहे ना, त्याला सब करा. राज पाटील कुठून आहात? पुन्हा पुन्हा तुम्हाला ब्लू दिलाय बघा, सब करा. करतेत रे, टेन्शन घेऊ नकोस. टेन्शन लेने का नहीं. जिंदगी मिल गई. कमेंट केली आहे, सब केला आहे. राज कमेंट पण केली आणि सब बी केलंय बघ. कमेंट करा. चहा प्यायला का हो? नाही नाही, आता पिणार आहे. आता घेणार आहे, घेणार आहे, बनवणार. 4 वाजल्या आता, 10-15 मिनिटांना बनवायचा.
चहा घेणार आहे मी. राज गेला का काय पळून? राज चला गया लगता है. बहीण काय बोलली? काय नाही, काय नाही. काय बोलणार? अच्छा, निशा ताई हो. काय नाही म्हणलं की. काय नाही. मगाशी कमेंट टाकल्या, काम होतं म्हणून आलो मी लगे. तुम्ही होता का तिथं? हो होतो. मला नाही दिसला हो. अगं. दीपी कुठे आहे? दीपी गेला गावाला. दीपी दादा गेला गावाला, गावाला, गावाला. दीपी दादा गावाला गेला हो.
दीपी दादा गावाला गेला, गावाला. हम्म. अहो, घातल्याशिवाय मला ती अक्षरच दिसत नाही कमेंट मधली, काय करायचं? लय लांब धरावं लागतंय मोबाईल मग. काय करायचं, काय करायचं? दिसला का गॉगल? गॉगल नाही, चष्मा, चष्मा. चष्मा आहे हो, चष्मा. गायब आहेत काय ते? अहो, मी ह्या लाईव्हला तर कुठल्या ह्याला नवीन ह्याला चालू केली, कोणाला माहीत नाही. मी पहिल्यांदा हे चालू केली आज मी. दिसला. मी पहिल्यांदा इकडं चालू केली, कोणाला माहीत नाही. अगं बाई, कोणाला माहीत नाही मी इकडे घेतली, चालू केली ती. हो, माहीत आहे मला. इकडं नवीन माणसं असणार, आपल्या जुन्या माणसांना काय माहीत. एखाद्याला माहीत नसणार, एखाद्याला माहीत असणार. जुन्या लोकांना जुनी लाईव्ह. हा, हे आज पहिल्यांदा केले ना इकडं चालू मी. माहीत नसणार पूनम ताईला हे. त्याचं नोटिफिकेशन पडत असेल, ह्याचं काय पडणार. नव्या लोकांना नवी लाईव्ह. होय होय, नवी लोक तर कुठून येणार? नवी लोक तर यायला पाहिजे. कोणच नाही इकडं बघा.
त्यांना आपण सांगायचे ओ. कोणाला सांगायचे? मी आज पहिल्यांदा चालू केली, बघू म्हणलं, कारण की काल मी ऑप्शन हे केलं, मला 24 तासाची मुदत दिली ती. मग म्हटलं आता चालू होते का पाहूया ह्या चॅनलवर. म्हणताना मग ह्या चॅनलवर आता चालू करून पाहिली. चालू केली तसं तो राज आला आणि नंतर तुम्ही आला. करणार नव्हती ह्याच्यावर, तेच चालू करणार. जुनी लाईव्ह चालू करा, मग लाईव्हवरती येतील. हां, चला ठेवा, बाय बाय करा. बास एवढंच. ती बी अर्धा तास घेणार आता, ती बी लय नाही घेणार. Bye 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 bye.